गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आमच्या वाडीत आहे विवाह आणि त्याची कशा पद्धतीने मी जय्यत तयारी केली आपण पाहू शकता. हे बघा, हे वैभवचं घर आणि इथे काय काय वस्तू इथं काही सामान इथे आम्ही आणून ठेवले. ठीक आहे. आणि आता पुढचं मी दाखवतो तुम्हाला काय काय मजा आहे. या मित्रांनो, पटापट या. चला तर, हे आहे आमचं घर आणि युट्यूबर संघ प्रवासी यांचं घर. ठीक आहे. तर इथे आमची वरात येईल आता थोड्या वेळ आणि यांची चहा पाण्याची व्यवस्था इथे केली जाईल. लग्नाचा मुहूर्त मला वाटतं 12:45 आहे, बरोबर. आणि त्यामुळे इथं हा एक मंडप बऱ्यापैकी तयार केला आम्ही. आणि इथून तुम्ही बघू शकता या गार्बेज पॅकेजेस आहेत. ओके, सो हे सर्व तुम्हाला सांगायला नको. नवऱ्या मुलीची सर्व पाण्याची व्यवस्था सगळी सगळी ते निघून गेले, काय काय सेंटर आहे ती सगळी व्यवस्था आहे. आणि इथे बघा, ह्या गार्बेज बिन्स आहे. ओके, त्यामुळं ज्या काय पत्रावळ्या जेवल्याच्यानंतर उरतील त्या आता तिथे विसर्जित केले जातील. हे हरिचंद्र दादा सगळी तयारी करतायत, यजमान आहे स्वतः इथं शांतारामजी घाणेकर.
नियोजन करतायत.
तयारी करायला बाबा, कशी काय
काय सांगताय, कशी तयारी चालली?
आमच्या अजून इकडे बांडे आलेली नाही आहे,
द्यायला?
हा हा,
त्याची व्यवस्था लवकर करायची आहे.
तयारी करायलाच पाहिजे ना रे, मग बरोबर ना रे.
ओके, म्हणजे
आणि नंतर तर पाण्याचा आम्हाला काही प्रॉब्लेम होता कामा नये.
बरोबर.
हे पाण्याचं बघायचं आधी, टाकी आणायला लागेल, हे टाकी आणायला लागेल,
हां, त्याच्यासाठी काय करणार तुम्ही लोक? एक टाकी आमच्याकडे पेंडिंग आहे,
हो हो,
हे ती टाकी आणून
ती आणून ठेवायची.
नाही नाही, ते आम्ही आणू, ते आणू.
ठेवू खाली,
तुमची सूचना
हां,
हे ती टाकी आणून खाली.
आमचं आदेश हे.
आम्हाला नंतरला पाणी पाहिजे.
हो हो, नक्की नक्की नक्की.
पाणी पाहिजे, पाणी, हे पाणी कमी नाही पडलं पाहिजे.
हा चला मित्रांनो, आता ही बघा, ही स्पेस बघा.
परत मग नंतर काय कोण नाही भेटणार.
म्हणजे तुम्हाला वाटेल की इथे अंडरमच्या स्पर्धा वगैरे आहेत की काय, तर तशातलं काय भाग नाही. इथे आम्ही जेवायची पारंपरिक पद्धत अरेंज केले. आणि याच्या पुढचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, छोटासा शॉर्ट आहे, मित्रांनो, माझी हा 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 हा. तर दाखवतो मित्रांनो इथं काय काय. बाप रे, हे बघूनच मला तोंडाला पाणी सुटलंय. व्हिडिओ करतोय, काय हरकत नाही ना. हे बघा, जिलेबी, जिलेबी तळल्या जात आहेत. हे दादा मस्त मेहनत घेतात. मला वाटतं रात्रभर. कधी चालू केले? सकाळी चालू केले का? हा, 6 वाजता. Very good. आणि या ऑलमोस्ट डन आहे, डन आहेत ना.
हो.
म्हणजे मूड होता टेस्ट करायचा, पण नाही करू शकत. परंपरा असते ती, शास्त्र असतं ते.
नाही, आम्हाला देवाला दिवस झाल्याशिवाय आम्ही काही करू शकत देऊ शकत नाही तुम्हाला.
हो हो हो, बरोबर बोलला, शास्त्र असतं ते, त्यामुळे आम्ही काय करू शकत नाही.
हां
आणि ते हो, आणि आता
हां हां.
नाही, आणि आता दाखवतो ही जय तयारी. आम्ही खास आम्ही पाहुणे मागवलेत जे जेवणामध्ये कारागीर आहेत.
ती टाकी तिथे बघा ना, हे वरची फुल झाले.
इंट्रोडक्शन मला पण त्यांची ओळख तेवढी काय माहिती नाही. काका सांगा तुमचं नाव आणि गाव, नाव आणि गाव सांगा.
काय झाली? अरे पाणी
जाकादेवी.
जाकादेवी. आणि आडनाव कसं तुमचं?
पुरुष नाही ना बाबा, कसं तरी झालं.
हा, लिंगायत गुरव. ओके, तर लिंगायत गुरव खूप फेमस आहेत काका. यांच्या काय ऑर्डर हव्या असेल तर पहिलं मला कॉन्टॅक्ट करा.
ना
हा, आणि मी यांना कॉन्टॅक्ट करतो.
पाठ लावू.
अति अति अतिशय सुबक आणि सुंदर असं जेवणाचं, म्हणजे ही तयारीवरून कळते की जेवण कसं मस्त बनणार आहे. ठीक आहे,
व्हायला पाहिजे.
नक्की नक्की आम्ही तुम्हाला रेटिंग देऊ. ओके, 5 out of 5 हे नक्की असेल ना माझ्याकडून. ठीक आहे, चला. तर ही सगळी काका पण हे करतायत, ही गरज आहे,
त्याच्याशिवाय येणार नाही, त्याची एनर्जी नाही.
त्याच्या एनर्जी येत नाही माझ्या एनर्जी पण, तरी पण टाळ्या वाजवतो मी. चला.
आपला गाव कोण?
हा, आपला गाव देऊळ.
आपला गाव?
हा बरं, मी सांगायचं विसरून गेलो तुम्ही मंडळी, हा जो लग्न सोहळा आहे तो देऊळ अलेवाडी इथे संपन्न पार पडतोय. त्यामुळे आपण सर्वांनी विनंती करून या लग्न सोहळ्याला हजर राहायचं आहे आणि जेवणाचा या कार्यक्रमाचा आनंद लुटायचा आहे. आणि मित्रांनो, आता दाखवणार तुम्हाला महत्वाचं लग्न घर.
आणि आमच्या वाडीमध्ये म्हणजे लहानाची मोठी झालेली आमची ताई इथे जिलेबी करतायत,
हा हा, त्यामुळे ताईचं स्वागत आहे. ताईचं नाव काय मला पण माहिती नाही.
त्याचं स्वागत आहे.
तयारी दाखवते तुम्हाला.
आता इकडचं भाजी मंडळ
तयारी कशी चालू आहे, एक मिनिट. त्यामुळे आता ही आता तयारी चालू आहे. आउट गावची तर कांदे बटाटे आणि या लेडीज लोक काय काय तयारी करतायत. हे आमचे अलेवाडी तरुण मंडळाचे ठाण्याचे काय काय कार्यकर्ते आहेत, काय काही आजच एंटर केले. मला वाटतं इमारत प्रवास केला विजय गणपती.
आम्ही दत्त जयंती निमित्त आम्ही वर्गणी जमा करतोय.
काय सांगाल? बरं बरं. आणि ही दत्तजयंतीचे पावते मला वाटतं नवऱ्या मुलाकडून आलेत, बरोबर ना?
हा, तर आपण हो हो,
बरोबर आहे. याचा अर्थ असा होतो सरळ सरळ की या जर पावत्या आम्हाला जर 2-5 लोक मिळाले असेल समजा, आणि चुकून आपला कार्यक्रम असेल नाटकाचा, तर 5 लोक इथून
बरोबर. नक्की
तिकडे गेले पाहिजे.
तिकडे देण्यात
नक्की नक्की.
हा, तिकडे पण चार पण गेले पाहिजे आपण.
येतील, बरोबर नितीन? काय सांगशील?
बरोबर आहे.
कालचा कार्यक्रम कसा झाला?
मस्त झाला.
काय म्हणजे आज ओके मध्ये आलेत.
आज ओके मध्ये आहेत. काय म्हणले
त्यामुळे नितीन आहे, विजय आहे, इथे ओंकार आहे, वैभव आहे, सगळेच आहे. अरे रोशन, हा रोशन लास्ट इयरचे नाही, त्यांची
यंग माणूस घे.
नाही, आमची तयारी झालेली आहे.
तयारी झाली. त्याने अजून काय लग्नाचं भूत त्याच्या काय ह्याच्यात उतरत नाही, अंगातून बाहेर पडत नाही, त्यामुळे त्याचं बॅनर कसं ठेवलंय बघा.
आमचे युट्यूबर.
रोशन ऋषाली. हा, मी युट्यूबर नाही, युट्यूबर आहे असं बोलतोय. हा, असंच म्हणायचं ना, आतमध्ये इंट्रोडक्शन नको. चला आता दाखवतो मित्रांनो लग्न घर. आणि रात्री खूप मजा येणार आहे. रात्री रोशनाई, बापरे. आणि याला काय म्हणायचं मी, अडवी काय काय म्हणायचं?
हे पण मी नाही सुरू हे.
चला.
मित्रांनो, आता आपण एंट्री करतोय लग्न घरात आणि रोशनाई आपण रात्री पाहू शकाल, अत्यंत सुबक आणि रात्रीची मजा फार वेगळीच होती. आज नवीन नवीन चेहरे दिसत आहेत ज्यांची ओळख. चला तर हे लग्न मंडप आधी पहिल्यांदा नजरेने पाहूया, नंतर ओळख करू. आणि हे पाहू शकाल आपण रिसेप्शनसाठी मला वाटतं खास फोटोग्राफर आहेत आमचे ओमकार फोटोवाले, यांना फॉलो करा.
लग्नाची गडबड आहे.
लग्नाची गडबड आहे. हा स्टेज दाखव मस्तपैकी तेजल पंकज. नाही, तुम्ही उठायची गरज नाही आहे, तुमचं पण इंट्रोडक्शन देणार होतो. ठीक आहे. आणि याला काय म्हणतात जरा सांगा, माझ्या लक्षात नाही, नाव येत नाही.
ह्याला रुखवत बोलतात.
हा, इकडे इकडे बोलून बघितलं तरी चालेल.
रुखवत.
हेमा.
हे ह्याला रुखवत बोलतात.
रुखवत, ओके. रुखवत में क्या क्या है ऐसा खाने जैसा?
खाणे जैसा संसार.
लड्डू है लगता है, लड्डू है, लड्डू को फरार करना पड़ेगा गाइस. ओके, तर ही रुखवतीची तयारी आहे, ही तयारी डन. आणि मी आता इंट्रोडक्शन करून देतो. माय गॉड, नवरी मुलगी हे बघा आमची तेजल ताई. बघ जरा कसं वाटतंय. I know, I know, तू काल रडत होतीस, पण कालचा मी एक व्हिडिओ टाकणार आहे छोटासा, जी रडण्यावरून थोडीशी हसली, नंतर परत रडली. असो, तेजल ताईचं लग्न आहे. चला आता लग्न मंडप या.
यांचे
हे बघा, हे तोरण, पारंपरिक तोरण आणि सगळी रोषणाई. आणि पाहू शकाल हे बघा, मस्तपैकी एकदम सुंदर सजवलेला नजारा.
हे इकडे गावकरी बसलेले आहेत.
हा गावकरी आहे, त्यांच्या मंडळाचे माजी अध्यक्ष श्री शंकरजी घाणेकर, हे
हे गावकरी बसले.
आणि हे भावकी भावकी भावकी.
टेलर अप्पा यांची काय गावकी आहे आणि ही पण गावकी आहे, नंदू दादा, नंदू बुवा. ठीक आहे, हे पण पाहुणे मंडळी आहे. हे काय मुलं आहेत आता मोहर ते खेळणार, त्यांचं कामच आहे ते.
आज गावकरी मंडळी आज त्यांचं काढा.
आणि आतमध्ये इंट्रोडक्शन आता घरात जरा थोडीशी एंट्री मारू आणि व्हिडिओला आपण अंत करू.
आज जा. हा. गावकरी
हे बघा, इथे तयारी चालू आहे मस्तपैकी. हा, इथे पहिल्यांदा दाखवतो.
होय, वासंती नाही.
आणि सगळे स्पीकर वगैरेची तयारी मस्तपैकी, त्यामुळे मजबूत तयारी आहे आणि मजा येणार, खूप मजा येणार. आणि आतमध्ये जास्त काय जाऊ शकत नाही कारण काही परंपरा आहे, त्याच्यामुळे काय का जाता येणार नाही. मी इथे जरा थोडीशी ओळख करतो.
हा.
हे आमचे मंडळाचे अध्यक्ष गावकर, आमचे कार्यकर्ते, म्हणजे वाडी प्रमुख. त्यामुळे आजचा कार्यक्रम कसा होईल ना, काय वाटते तुम्हाला?
काय?
व्हिडिओ बनतोय,
मी काय सांगू? काय?
चांगलंच म्हणणार ना? चांगलं चांगलं म्हणणार.
हो, चांगलं, एकदम मस्त पैकी आज नियोजन मस्त पैकी चाललेलं आहे.
नियोजन व्यवस्थित झालेलं आहे. हो, 2 दिवस कार्यक्रम झाला आणि आजचा आहे महत्वाचा टप्पा आहे, शेवटचा टप्पा आहे, आपल्याला पार पाडायचा आहे.
हा.
आणि सगळ्या मुलांचे भाऊ तयार आहे, सर्व मुलं आले आज समोरून वेळात वेळ.
हो हा.
ठीक आहे, चला मित्रांनो, चला ही नवरी मुलगीची आजी, माझी मावशी, ही माझी माई, ह्या आमची भावकी सगळी. आणि आपण जास्त काही इंट्रोडक्शन करत नाही. आणि मित्रांनो, मला वाटतं आता वेळ आले का हा व्हिडिओ थांबायची? काय म्हणते, व्हिडिओ थांबूया का? हेच तो हो, आताच काढायचं ना, मग कधी काढणार? मग काढायला मिळत नाही आम्हाला. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओची एंडिंग इथे करूया. आमचा गावच्या पद्धतीचा वाद्यनृत्य कार्यक्रम, अर्थात पारंपरिक ढोल ताशा पथक. चला मित्रांनो, सुरुवात करा.
Hello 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 hello.
तर हा आता सुरू होतो कार्यक्रम आणि मजा येते हे बघताना, ऐकताना खूप मजा येते, एकदा अंगात येतं. अर्थात मला पण ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी काय काय जमतं, काय काय गोष्टी त्यानंतर कदाचित पुढच्या व्हिडिओ दिसतील तुम्हाला. परंतु आता चालू होते आणि ना, चालू करा. तर अशा प्रकारे माझ्या मते या व्हिडिओची मी सांगता करतोय. अर्थात लग्नाला अजून ऑलमोस्ट 3 तासांचा अवधी आहे, त्याच्यामुळे लग्नाच्या पंक्ती त्या कशा असतात, कशा मॅनेज केल्या जातात, त्याची संपूर्ण अरेंजमेंट आमच्या अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष सचिन गावणकर असतील किंवा सोबत विठोबा आहेत किंवा इतर मुलं आहेत, विजय आहे, नितीन आहे आणि इतर चिमुकली मंडळी आणि मी स्वतः किंवा अजून सुनील दादा असतील, सगळ्यांनी अत्यंत जय्यत तयारी केली आहे. त्यामुळं आज महत्त्वाचा टास्क आमच्यासाठी तोच असणार आहे, येणारी मंडळी, त्यांचं स्वागत आणि त्यांची जेवणाची प्रॉपर व्यवस्था. चला तर मित्रांनो, एवढं थांबून मी आपली रजा घेतो. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की तुम्ही शेअर करा. तुमच्या गावातील परंपरा, तुमच्या वाडीतील परंपरा, तुमचे तुम्ही नवीन व्हिडिओ बनवून तो शेअर करा. Thank you, धन्यवाद.